पुण्यातून खास मतदानासाठी आलेल्या तरुणाच्या हक्कावर डल्ला, अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा केला आरोप. पुण्यातील भोरमध्ये मतदानावेळी निवडणूक आयोगाच्या नियमांचं उल्लंघन झाल्याचं दिसून आलं आहे. भोरमध्ये मतदानावेळी ईव्हीएम मशीनची हळद कुंकवाने पूजा करत आरती करण्यात आली. भोर नगरपरिषदेच्या मतदान केंद्रावर हा धक्कादायक प्रकार पाहायला मिळाला. केंद्र सरकारने पंतप्रधान कार्यालयाचे नाव बदलण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सेंट्रल विस्टा प्रकल्पाअंतर्गत उभारल्या जात असलेल्या नव्या पीएम ऑफिसला आता सेवा तीर्थ असे नाव दिले गेले आहे. देशाशी संबंधित सर्वात महत्त्वाचे निर्णय ज्या ठिकाणी घेतले जातात, त्या कार्यकारी केंद्राला नवे नाव देत शासन म्हणजे सेवा असा संदेश अधोरेखित करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. शिंदखेडा नगरपंचायत मतदान प्रक्रियेदरम्यान एकूण पन्नास हजार पाचशे रुपयांच्या नोटा जप्त झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार एका उमेदवाराच्या प्रतिनिधीने हे पैसे फेकून दिले गेल्याचे उघड झाले असून संबंधित व्यक्ती फरार आहे. पोलिसांनी पैशांचा बंडल ताब्यात घेतला असून निवडणूक विभागाने नियमबद्ध कारवाई सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी निवडणूक आयोगाची सर्कस झाली आहे का, अशी टीका आमदार आदित्य ठाकरे यांनी केली आहे.